लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात अजून देखील चोरी छुप्या पद्धतीनं एमडी ड्रग्सची विक्री केली जात आहे आणि वारंवार होणाऱ्या कारवाईवरून हे उघडकीस येत आहे. एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्या एका संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं महामार्गावरील एका हॉटेलजवळ हनुमान नगरकडे जाणाऱ्या रोडवर ही कारवाई केली आहे. धम्मराज उर्फ सागर बाळासाहेब शार्दूल असं या संशयिताचं नाव असून तो म्हसरूळ येथील रहिवासी आहे. त्याच्याकडून 5.5 ग्रॅम असे 87,500 रुपयाचे एमडी पावडर जप्त करण्यात आलेले आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती आणि पथकाचे विलास चारोस्कर यांनी दिलेल्या तक्रारीवरून एक संशयित एमडी विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळालेली होती. पथकानं हनुमान नगर येथे सापळा रचला. दुचाकीहून एक संशयित हॉटेलच्या समोर उभा असलेला दिसून आला. पथकानं त्याला ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यानं प्रथमतः उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्या अंगझडतीमध्ये प्लास्टिकच्या लहान पिशव्यांमध्ये एमडी ड्रग्ज मिळून आलेले आहेत. वरिष्ठ निरीक्षक अनिल शिंदे, हेमंत तोडकर यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. त्याच्याकडून दुचाकी, मोबाईल जप्त करण्यात आलेला असून संशयित परिसरातील एका पेडलर्स कडून एमडी खरेदी केल्याचा संशय पथकानं व्यक्त केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.